मी डॉक्टर प्रशांत काशीकर, मी MD anaesthesia केलेला आहे आणि FIPM केलेलं आहे. FIPM म्हणजे ही पेन मेडिसिन मधली एक डिग्री आहे. पेन मेडिसिन म्हणजे वेदना निवारण शास्त्र. जसा माणूस उत्क्रांत झाला, माणसाचे जसा माणूस उत्क्रांत झाला, माणसाचं जसं इव्होल्युशन झालं, तसं माणूस चार पायापासून दोन पायावर उभा राहायला लागला. आणि त्यामुळे काय झालं की जे शरीराचं पूर्ण वजन आहे ते मान, पाठ, कंबर आणि गुडघे या मार्फत जमिनीवर पडायला लागलं. अर्थातच गुडघ्यावर सगळ्यात जास्त ताण येणे म्हणजे आपण असं इमॅजिन करा की आपण चालताना, उठताना, बसताना, मॅरेथॉन करताना, ट्रेकिंग करताना, कोणतीही गोष्ट करताना किंवा साधारण आपण उभा राहिलो किंवा नुसतं मांडी घालून बसलो तरी सगळ्यात जास्त ताण घेणारा कोणता अवयव असेल तर गुडघा. मग त्यामुळे अर्थातच काय होतं, कोणतीही मशीन जी आहे, हे गुडघा म्हणजे शरीर म्हणजे शेवटी एक मशीन असाच प्रकार आपण समजू शकतो. मग ही मशीन जी आहे, या मशीनचा जेवढा आपण जास्त वापर करू तेवढी त्याच्यामध्ये झीज होत जाईल आणि ती झीज झाल्यामुळं गुडघेदुखी होते. बऱ्याच वेळेस आपण हे असं पाहतो की ज्याचं वय 40 पेक्षा कमी आहे, यंग एज मध्ये आहे, त्या लोकांमध्ये सुद्धा गुडघेदुखी होते. तर गुडघेदुखीची जी दुसरी कारणं आहेत त्यामध्ये काय, एक तर ट्रॉमा किंवा इंजुरी, मार लागणे, आपण पडलो, पाय मुरगळला, पिळला गेला, स्प्रेन वगैरे झाला, अशा गोष्टीमुळं जी गुडघेदुखी होती तो एक वेगळा प्रकार झाला गुडघेदुखीचा. आणि दुसरा प्रकार कोणता झाला की आर्थरायटिस म्हणजे संधिवात. गुडघ्याचा संधिवात जो होतो म्हणजे बाकीचा जो जनरल संधिवात आहे त्यामध्ये गुडघा हा जॉईंट सुद्धा इन्व्हॉल्ड असतो, त्या गोष्टीमुळे सुद्धा गुडघेदुखी होते. तर डिजनरेटिव्ह आर्थरायटिस हा जो प्रकार आहे तो 40च्या नंतर उद्भवणारा प्रकार आहे. हे वापरामुळे झालेली झीज आहे. आणि बाकीचे जे दोन कारण आहेत म्हणजे ट्रॉमा, इंजुरी, आर्थरायटिस, हे जे कारण आहेत हे 40च्या आतही परिणाम करू शकतात आणि 40च्या नंतर जी गुडघेदुखी होणारी आहे त्या गुडघेदुखीमध्ये ही डिजनरेटिव्ह आर्थरायटिस एक महत्वाचं कारण आहे. आणि त्याबरोबरच ट्रॉमा म्हणजे इंजुरी जी 40च्या आधीही होऊ शकतं आणि आर्थरायटिस हे दोन कारण, प्लस डिजनरेटिव्ह आर्थरायटिस या कारणामुळे 40च्या नंतर गुडघेदुखी होऊ शकते. गुडघेदुखीची लक्षणे म्हणजे हे कारणाप्रमाणे अर्थातच बदलत राहतात. जर ट्रॉमा किंवा इंजुरीमुळे तुमची गुडघेदुखी होत असेल तर एकच गुडघा दुखायला लागतो, त्यावर सूज येते, तुमच्या हालचाली मर्यादित होतात, पायऱ्या चढताना उतरताना मांडी घालून बसताना तुम्हाला दुखायला लागतं. किंवा लिगामेंट इंजुरी, गुडघेदुखीमध्ये इंजुरीमुळे झालेली जी गुडघेदुखी असते त्यामध्ये काय होतं, लिगामेंट इंजुरी हे एक महत्वाचं कारण आहे. दुसरा प्रकार जो आर्थरायटिस, कारण सांगितले, कारणाप्रमाणे गुडघेदुखीची लक्षणं बदलत जातात. कारणाप्रमाणे म्हणजे कसं की आर्थरायटिसमुळे जे गुडघेदुखी होणारी आहे ती गुडघेदुखी कशी असते की जेवढा तुम्ही आराम कराल तेवढं तुमचे गुडघे लाकडासारखे ताट होऊन जातील, स्टिफनेस येऊन जातो, त्याला मॉर्निंग स्टिफनेस असं आम्ही म्हणतो. आणि मॉर्निंग स्टिफनेसचं ड्युरेशन काय आहे की 30 minutes or more than that. तेवढं मॉर्निंग स्टिफनेस झालं तर ते आर्थरायटिस म्हणून आपण लेबल करू शकतो. तिसरी गोष्ट, गुडघ्यावर सूज येऊ शकते, लाल झाल्यासारखा गरम वाटू शकतो, हालचाल करताना त्रास होतो, गुडघे पाय सरळ करू शकत नाहीत आपण, त्रासदायक होतो, रात्रीच्या वेळेला जास्त दुखतो. हे टिपिकल गुडघेदुखीची लक्षणं आहेत. गुडघेदुखीचे उपचार ही महत्वाची गोष्ट आहे आपल्यासाठी. गुडघेदुखीचे उपचार समजून घेण्यासाठी आपल्याला गुडघेदुखीचे स्टेजेस जे आहेत हे स्टेजेसचे प्रकार करायला लागतील. त्याचे स्टेजेस 1, 2, 3, 4 अशा प्रकारच्या 4 स्टेजेसमध्ये गुडघेदुखीचे लक्षणं असतात आणि त्याप्रमाणे त्याचे उपचार असतात. पहिल्या स्टेजमध्ये कसं आहे की फक्त गुडघा दुखतो काही दिवसापासून, काहीतरी हालचालीला दुखतो, थोडंफार मुवमेंट करताना दुखतो वगैरे, अशा प्रकारचं ज्यावेळेस दुखणं असेल त्यावेळेस साध्या प्रकारचे पेन किलर जर आपण वापरले तर तशा पेन किलरनी किंवा शेकणं, व्यायाम करणं, म्हणजे थोडंसं सर्वसाधारण व्यायाम करणं, गरम पाण्याने शेकणं, अशा प्रकारामध्ये भागतं. पण जसं मी आधी सांगितलं तसं की रोज जर पेन किलर घ्यायला लागलं तर त्याचा उपयोग नाही. त्यापेक्षा मग त्याचा अर्थ असा झाला की आपली गुडघेदुखी ही दुसऱ्या स्टेजमध्ये पोहोचलेली आहे. दुसऱ्या स्टेजमध्ये ज्यावेळेस ती पोहोचते तेव्हा त्यावर काय करावं लागतं की त्याच्यामध्ये गुडघ्यामध्ये इंजेक्शन किंवा ब्लॉक्स घ्यावे लागतात. आता इथं बऱ्याच लोकांचा प्रश्न असा येईल की ही इंजेक्शन किंवा ब्लॉक्स घ्यायची म्हणजे हे तर गुडघ्यामध्ये इंजेक्शन फार हा डेंजरस प्रकार झाला, असं बऱ्याच लोकांचं मत असतं, कारण आपण आजूबाजूला काही ना काहीतरी ऐकलेलं असतं. तर यामध्ये काय असतं की जर एक्सपर्ट माणसाकडून म्हणजे पेन फिजिशियनकडून गुडघ्यामध्ये तुम्ही इंजेक्शन घेतलं तर पेन फिजिशियनला तुमच्या गुडघ्यामध्ये इंजेक्शन कोणतं द्यायचं, त्याची स्टेज कोणती आहे, किती वेळेस इंजेक्शन द्यायचं, त्याला काय प्रिकॉशन्स घ्यायचे, या सगळ्या गोष्टी माहिती असतात. म्हणून तो योग्य पद्धतीने, प्रॉपर पद्धतीने तो इंजेक्शन देऊ शकतो. दुसरी गोष्ट, इंजेक्शन घेतल्यामुळे गुडघ्यावर काही दुष्परिणाम होतो का, तर अजिबात नाही. या सगळ्या प्रकारची काळजी घेतल्यामुळं इंजेक्शन हे गुडघ्यासाठी अत्यंत सुरक्षित असतात. तिसरा त्यामधला प्रकार कसा झाला, इंजेक्शन बद्दलचा नियम कसा आहे की साधारण 1 वर्षाच्या कालावधीमध्ये जर 3 पेक्षा जास्त वेळेस इंजेक्शन घ्यायची गरज पडली गुडघ्यामध्ये तर इंजेक्शन हे आपल्यासाठी सुरक्षित नाहीत किंवा आपला गुडघा, जसं पेन किलरच्या बाबतीत आपण बघितलं तर 3 पेक्षा जास्त वेळेस इंजेक्शन वर्षामध्ये घ्यायची गरज पडली तर आपला गुडघा हा त्यापेक्षा वेगळ्या स्टेजमध्ये, तिसऱ्या स्टेजमध्ये पोहोचलेला आहे. तिसऱ्या स्टेजमधले उपचार काय आहेत यासाठी रेडिओ फ्रिक्वेन्सी ॲब्लेशन, म्हणजे गुडघ्याला एक 12-13 नर्व्स सप्लाय करत असतात, त्यापैकी मोजून निवडून 3 प्रकारच्या नर्व्स या ब्लॉक केल्या जातात रेडिओ फ्रिक्वेन्सीनी. त्या ब्लॉक केल्यामुळे काय होतं की गुडघ्याच्या ज्या पेन संवेदना आहेत ती मेंदूपर्यंत पोहोचत नाही, गुडघा दुखत नाही, आपण नॉर्मल चालू शकतो. या सगळ्या प्रकारामध्ये हे लक्षात ठेवा, आपण गुडघा नीट करत नाही. गुडघा हे गुडघ्याचं दुखणं म्हणजे कसं आहे, केस पांढरे झाल्यासारखं दुखणं आहे.
केस पांढरे झाल्यानंतर त्याला जन्मभर काळे करून मिळणारा उपचार उपलब्ध नाही, त्याला कलरच करायला लागतो, तशा प्रकारचं हे दुखणं आहे. तर हे झालं तिसरी स्टेज. या तिसऱ्या स्टेजमध्येही जर कव्हर झालं नाही, तिसऱ्या स्टेजचं आता हे ड्युरेशन आपण पाहूया. इंजेक्शन जर दिलं गुडघ्यामध्ये तर साधारण आमचा अनुभव जो नेहमीचा आहे, 4 महिन्यापासून ते 1, 2, 3, 4 वर्षापर्यंत गुडघेदुखीपासून मुक्त झालेले रुग्ण माझ्या अनुभवात आहेत, पाहण्यात आहेत, भेटायला येतात ते. दुसरा जो पर्याय झाला radio frequency ablation. Radio frequency ablation जर केलं तर त्याच्यामध्ये 1 वर्ष ते 4 वर्ष इथपर्यंत तुम्ही पेन फ्री राहता. पेन फ्री म्हणजे तुम्हाला टॅबलेट घ्यायची आवश्यकता पडणार नाही, अशा प्रकारे पेन फ्री राहता. ही झाली तिसरी स्टेज. तिसऱ्या स्टेजमध्ये म्हणजे रेडिओ फ्रिक्वेन्सी ॲब्लेशन करून सुद्धा तुम्हाला पाहिजे तेवढं बेनिफिट होत नाही, तर त्याचा अर्थ काय झाला की तुमचा गुडघा इतका खराब झालेला आहे की त्याला रिप्लेसमेंटची गरज आहे, जॉईंट रिप्लेसमेंटची गरज आहे. मग अशा वेळेस काय करतात की जॉईंट रिप्लेसमेंट म्हणजे सांधा बदल करण्याची शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी आणि करेक्शन सर्जरी, पायामध्ये जो वाकडेपणा वगैरे आलेला असतो त्याची सर्जरी, या प्रकारच्या शस्त्रक्रिया केल्या जातात. मग हे 4 टप्पे आहेत जॉईंट पेनच्या, नी पेनच्या उपचारामधले, ट्रीटमेंटमधले.